पोलीस पत्नीच्या गणवेशाचा गैरवापर करण्यात आलाय. गणवेश घालून पोलीस असल्याची बतावणी करण्यात आली. या तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांकडून अटक करण्यात आली. पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीचे गणवेश परिधान करून नाशिक शहरासह अनेक ठिकाणी फसवणूक करणाऱ्या बनावट पोलिसाला अखेर 9 महिन्यांनंतर नाशिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. सागर दिगंबर पवार असं संशयिताचं नाव असून
सदर गुन्ह्यामध्ये सागर विष्णू पवार हे गुन्हा घडल्यापासून फरार होते. सदर आरोपी शोधण्याबाबत मान्य वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार सदर पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या बातमीवरून सागर विष्णू पवार राहणार कमोदनगर, इंदिरानगर, नाशिक यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे.
त्यामुळे तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांकडून ही अटक करण्यात आलेली आहे. आपल्या पोलीस अधिकारी पत्नीचा गणवेशाचा गैरवापर या आरोपीकडून करण्यात आला होता आणि याच पार्श्वभूमीवर आता गणवेश घालून पोलीस असल्याची बतावणी सातत्यानं याच्याकडून करण्यात येत होती. आता त्याला नाशिकच्या पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर आली आहे. या तोतया पोलिसाला अखेर नाशिक शहर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, पोलीस पत्नीच्या गणवेशाचा गैरवापर करण्यात आला, गणवेश घालून पोलीस असल्याची बतावणी केली होती, काय अधिक माहिती?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. पोलीस पत्नीचे गणवेश वापरून अनेक ठिकाणी या इसमाने फसवणूक केल्याची माहिती आता प्राथमिक मिळत आहे. अनेक ठिकाणी जाऊन मी पोलीस आहे अशा पद्धतीचं बतावणी करून पोलीस स्टेशनमध्ये जायचा आणि अनेक लोकांना मी तुम्हाला पोलिसांचे जे गुन्हे असतील किंवा जे कारवाई असतील त्यातून बाहेर काढतो अशा पद्धतीचं खोटी माहिती देऊन अनेकांची फसवणूक केलेली आहे अशा पद्धतीचं प्राथमिक माहिती मिळते. आणि गेल्या काही दिवसांपासून हे कृत्य हा इसम जो आहे करत होता आणि पोलीस याच्या मार्गावरती होते. अखेर त्याला काल जे अटक करण्यात आलेली आहे. अधिक तपास नाशिक पोलीस करताना बघायला मिळत आहे.
निश्चित या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.